नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत करण कसं स्पष्ट करायचं. करण म्हणजे नेमकं काय, तर तिथीच्या अर्ध्या भागाला करण असं म्हणतात. जे आपण मागच्या भागात बघितलेलं आहे का की तिथी कधी पूर्ण होते, तर रविचंद्रामध्ये 12 अंशाचं अंतर असतं त्यावेळेस एक तिथी पूर्ण होते. तिथीचा अर्धा भाग थोडक्यात 6 अंशाचं अंतर जेव्हा असतं त्यावेळेस एक करण पूर्ण होतं. आता पंचांगामध्ये आपलं हे जे 5 अंग ज्या ठिकाणी असतात पंचांगाची, तिथे तुम्हाला हे 2 कॉलम्स दिसतील, दिवाकरण आणि रात्रवकरण. तर आता हे पेज नंबर 42 ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, बव हे करण जे आहे दिवाकरण, तर त्याची समाप्ती वेळ आहे 18:04 आणि तीच तिथी समाप्तीची पण वेळ आहे. त्याच्यानंतरचं बालवकरणला इथे काही त्यांनी वेळ दिलेली नाही आहे. पुढे 19:53ला द्वितीया तिथी पूर्ण होते आहे आणि रात्रवकरण जे आहे कौलव ते सुद्धा 19:53लाच पूर्ण होते आहे. आता बालवची वेळ इथे नाही आहे, पण पुढे 6:55ला थोडक्यात सकाळच्या वेळात ते पूर्ण होतं आहे आणि तिथी समाप्तीच्याच दरम्यान पुढचं करण उत्तरार्धसुद्धा जो करणचा म्हणू शकतो आपण, किंवा तिथीच्या उत्तरार्धाला जे करण येतं आहे ते तिथे दिसतं आहे. तर अशा कॉलम्समध्ये आपल्याला 2 कॉलम्समध्ये ते करण दिसतं. करण नेमके असतात किती, तर टोटल 11 असतात आणि त्याच्यातले 4 स्थिर आहेत आणि 7 चरकरण आहेत. चर म्हणजेच काय, थोडक्यात ते रोटेशनमध्ये येत राहतात. त्यांचं आपण हे जे बाय डिफॉल्ट आता ठरलेले आहेत ना स्थिरकरण, सो बाकीचे सुद्धा हे जे करण आहेत त्यांचं सुद्धा एक प्रकारे तिथी किंवा हे ठरलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त अगदी फिक्स्ड तेवढं नसतं, कारण म्हणजे त्यांचं एक रोटेशनमध्ये असतात किंवा आपण असं म्हणू शकतो की त्यांचा कालावधी थोडासा कमी जास्त होऊ शकतो. आता आपलं जे ज्योतिषविद्या गणित विभाग हे पुस्तक आहे त्याच्यात पान नंबर 22 वरती एक करण कोष्टक दिलेलं आहे. इथे तुम्हाला दिसू शकेल की शुद्ध प्रतिपदा आहे, रविचंद्रातलं राशी अंशात्मक अंतर त्यांनी दिलेलं आहे, हे 0 ते 06 अंश वगैरे हे राशी आहेत. हे लक्षात घेऊन, म्हणजे नुसतं अंशकला हे आपल्याला बघायची सवय झालेली असते, पण इथे आवर्जून त्यांनी राशी अंश असं लिहिलेलं आहे. तर त्यानुसार बघा तेवढं अंशात्मक अंतर असतं त्यावेळेस त्या त्या तिथीला ते ते करण असतं असं आपण म्हणू शकतो. थोडक्यात ते जे स्थिरकरण वगैरे जे आहे तर तसं बघायला गेलं तर सगळेच बाय डिफॉल्ट त्यांची प्रत्येकाची वेळ ठरलेली आहे. पण हे गणिताने कसं स्पष्ट करायचं हे आपण बघणार आहोत. स्थिरकरणाचं व्याप्ती कधी असते ते एकदा सांगून ठेवते.
कृष्ण चतुर्दशीच्या उत्तरार्धात शकुनी हे करण असतं. अमावस्येच्या पूर्वार्धाला चतुष्पाद हे करण असतं. अमावस्येच्या उत्तरार्धाला नागकरण आणि शुक्ल प्रतिपदेच्या पूर्वार्धाला किंस्तुघ्न. आणि जी रोटेशनमध्ये होत आहेत आता जी चरकरणं आहेत त्यांचा क्रम आहे बव, बालव, कौलव, तैतिल, गरज, वणिज, विष्टी. ही अशी टोटल 7 करणं जी आहेत ती रोटेशनमध्ये असतात. बव हे कधी सुरू होतं? शुक्ल प्रतिपदेच्या उत्तरार्धात सुरू होतं, कारण पूर्वार्धाला किंस्तुघ्न हे फिक्स्ड करण आहे. आता हे स्पष्टकरण कसं करायचं, त्याचा फॉर्म्युला काय आहे? शुक्ल प्रतिपदेपासून पूर्ण झालेल्या तिथ्या ज्या काही आहेत त्याला 2नी गुणायचं भागिले 7. हे चरकरण काढतो बरं का आपण जेव्हा, कारण आता काय आहे, तुम्हाला जेव्हा करण स्पष्ट करायला सांगतील त्यावेळेस आधी तर तुम्ही तिथी स्पष्ट केलेली असेलच, त्या तिथीवरूनच तुम्ही सांगायचं आहे की कशा पद्धतीने, म्हणजे तिथेच तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला नेमका स्थिरकरण येतं आहे का ते. ह्या 4 तिथींपैकी असेल तर ते स्थिरकरण असतं, जर का नसेल तर चरकरण आपल्याला गणिताच्या पद्धतीने काढायचं आहे. त्याचा फॉर्म्युला शुक्ल प्रतिपदेपासून पूर्ण झालेल्या तिथी घ्यायच्या गुणिले 2 भागिले 7. आता बाकी जी उरेल तितकावा करण हा इष्ट तिथीच्या पूर्वार्धाला असतो, हे लक्षात घ्या. आता आपलं जे रामनवमीचं उदाहरण आहे 17/4ला, आणि आपण म्हणजे त्याची तिथी स्पष्ट केलेलीच आहे, शुक्ल नवमी चालू आहे. तर थोडक्यात काय आहेत, 8 तिथी पूर्ण झालेल्या आहेत. 8 गुणिले 2 भागिले 7 नॉर्मल भागाकार वगैरे हे करायचं आहे. बाकी किती उरती आहे तर 2. बालव हे करण तिथीच्या पूर्वार्धाला चालू आहे. आता लक्षात घ्या, मागच्या तिथीच्या व्हिडिओमध्ये एक मी घाईघाईत सांगून गेलेलं आहे फक्त की 52 कला नवमीच्या पूर्ण झालेल्या आहेत, पण थोडेसे त्यातले अंश प्रकार सांगायचा राहिला म्हणा किंवा मिस झालेला आहे. आणि मला खूप आनंद झाला आहे, एक जण जे शास्त्री आहेत त्यांनी मला आवर्जून फोन करून म्हणजे मेसेज करून सांगितलेलं आहे की हे थोडंसं काहीतरी इथे मिस होतं आहे असं वाटतंय. सो ती चूक लक्षात येते आहे कोणाच्या तरी आणि लक्ष देऊन तुम्ही बघताय व्हिडिओ, याचा एक प्रकारे आनंद आहे. सो thank you ज्यांनी मेसेज केला होता. तर आता तिथे कसं झालेलं आहे, आपण जे स्पष्ट चंद्र वजा स्पष्ट रवी भागिले 12 आपण जे गणित केलेलं आहे ते मी इथे परत आपल्या सोयीकरता तुम्हाला ते लक्षात आणून देण्याकरता म्हणून मांडलेलं आहे. हे दाखवायची आपल्याला पेपरमध्ये गरज नसते बरं का, हे आत्ता तुम्हाला एक्सप्लेन करण्याकरता म्हणून मी परत लिहिलेलं आहे.
तर आपले टोटल 106 अंश 31 कला भागिले 12 असं आपण केलेलं होतं. 8 तिथी पूर्ण झालेल्या आहेत त्यातल्या. म्हणजेच काय झालेलं आहे, 12 अंश गुणिले 8, 8 तिथी पूर्ण आणि एक तिथी ही 12 अंशाची, या हिशोबात 96 अंश पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच नवमीचे 106 वजा 96 अंश म्हणजेच 10 अंश 52 कला पूर्ण झालेल्या आहेत. 52 कला कुठल्या ते मागे आपण जे उदाहरण केलेलं आहे त्याच्यात लक्षात येतील. तर थोडक्यात नवमीचा उत्तरार्ध चालू आहे आणि म्हणून जे आपण आत्ता इथे पूर्वार्धात बाकी उरेल तो करण इष्टतिथीच्या पूर्वार्धाला असतो, पण आपल्या तिथीचा नेमका कुठला चालू आहे तर उत्तरार्ध चालू आहे. बालव हे करण पूर्वार्धाला येत आहे म्हणल्यावरती त्याच्या पुढचं कौलव हे करण आत्ता आपलं चालू आहे. आणि तुम्ही पंचांगात चेक केलं तर आपली जी जन्मवेळ किंवा काय त्यानुसार जर का बघायला गेलं तर तुम्हाला कौलव हे करण तिथे चालू आहे असं दिसेल. आता टेक्निकली बघता आपण असं म्हणू शकतो की आता जर का तिथीचा अर्धा भाग म्हणजे करण आहे तर मग हेच जे काही आहे आपलं तिथीचं जे काही आपण गणित मांडतो किंवा जो फॉर्म्युला मांडतो की स्पष्ट चंद्र वजा स्पष्ट रवी भागिले 12 करतो आपण, त्याच्याऐवजी 6 केलं तर काय, तर आपल्याला लक्षात येऊ शकेल. ती मेथड एक मी इथे दाखवायचा प्रयत्न करते. आता लक्षात घ्या, तिथीचा अर्धा भाग म्हणजे करण आणि आता 106 अंश 31 कला भागिले 6 जर का केलं तर जसं आपण तिथे करत होतो की जो पूर्ण भाग येईल ते उत्तर असतं आपल्या तिथीचं. म्हणजे आता तिथे आपला 8 येत होता ना भागाकार, म्हणजेच 8 तिथी पूर्ण झाल्या असं आपण म्हणू. मग आता इथे 17 करण पूर्ण झाले, हे सुद्धा आपण नॉर्मल भागाकार केला आणि 17 तिथी आपल्या पूर्ण झाल्या. आता हे 17 करण कसे मोजायचे, म्हणजे 18वा करण आपला चालू आहे असं थोडक्यात म्हणायला लागेल. 18 करण मोजायचे कसे, तर शुक्ल प्रतिपदेच्या पूर्वार्धाला तर किंस्तुघ्न तो पहिला झाला, मग हे 7 झाले क्रमाने, म्हणजे हा विष्टी हा 8वा करण झाला. पुन्हा परत रोटेशनमध्ये हेच चालू राहतील, 8 आणि 7 15वा पुन्हा विष्टी येईल आणि 16वा बव बालव आणि कौलव हा आपला 18वा करण येईल. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपण ते गणित करू शकतो किंवा त्या मेथडनी सुद्धा आपल्याला मांडता येऊ शकतं. पण इथे प्रॉब्लेम काय होतो या मेथडमध्ये, जेव्हा कृष्ण पक्ष असतो ना, म्हणजे आता आपले पुढचं एक उदाहरण दाखवते त्या ह्याच्यात तुम्हाला लक्षात येईल की तिथे जेव्हा हे 106 आहे त्याला आपण 6नी भागल्यावरती भागाकार आला एवढासाच 17 वगैरे असा, त्यामुळे आपल्याला ते एक्सप्लेन करायला किंवा काउंट करायला बरं पडतंय. पण जेव्हा कृष्ण पक्ष चालू असतो आणि तिथीचा आकडा किंवा हे सुद्धा मोठं येतं, हे 106 अंश न येता 200 अंशाच्या वरती, 300 अंशाच्या वरती जेव्हा असतं त्यावेळेस आपला भागाकार सुद्धा मोठा येणार आहे आणि मग तिथे काउंटिंगला आपल्याला प्रॉब्लेम येतो. तर त्या दृष्टीने म्हणून आपण ही मेथड जी आहे किंवा ह्या पद्धतीने जे गणित आहे ते जास्त आपल्याला सोयीचं पडतं. बाकी उरेल तितकावा करण इष्टतिथीच्या पूर्वार्धी असतो. आता तुम्ही ना पेपरमध्ये एवढंच काढून जर का सांगितलं तरीसुद्धा चालण्यासारखं आहे की हा हा करण या तिथीच्या पूर्वार्धाला आहे, एवढं केलं तरीसुद्धा चालणार आहे. बट टू बी परफेक्ट आपण बघायला पाहिजे की नेमका आपण जो चालू आहे किंवा जी वेळ दिलेली आहे त्यानुसारच आपण बघितलेलं आहे का नाही. म्हणून आपण हे पुढचं सुद्धा बघितलं पाहिजे की नेमका तिथीचा पूर्वार्ध चालू आहे का उत्तरार्ध. आता अजून एक नेक्स्ट पुढचं पण मी गणित एक्सप्लेन करते. आता हे पुढचं जे उदाहरण आहे आपलं ते सुद्धा काय होतं, आपण उदाहरण घेतलं होतं 27/8/2024चं, सकाळी 5:30 सोलापूरचे मी ग्रह दिलेले होते आणि कृष्ण अष्टमी तिथे पूर्ण झालेली होती. चरकरण जर का काढायचं असेल तर शुक्ल प्रतिपदेपासून पूर्ण झालेल्या तिथी गुणिले 2 भागिले 7 आणि मग आपण हे थोडक्यात 23 तिथी पूर्ण झालेल्या आहेत. 23 दुने 46 भागिले 7, जी बाकी उरते आहे नॉर्मल भागाकार करून जी बाकी उरते आहे तितकावा करण हा तिथीच्या पूर्वार्धी आणि इथे बाकी 4 उरती आहे म्हणून तैतील. आता ते क्रम तुम्हाला पाठ झालाच असेल एव्हाना किंवा अदरवाईज आपल्या पंचांगामध्ये सुद्धा दिलेला असतो, तर तुम्ही त्या रोटेशनमध्ये पाठ करून ठेवणे जास्त गरजेचं आहे. सो तैतील हा करण हा इष्टतिथीच्या पूर्वार्धी आहे आणि आता इथे तिथीचा पूर्वार्धच चालू होता हे मी इथे दाखवलेलं आहे गणित करून, कारण 277 अंश 39 कला आपल्या आहेत, 23 तिथी पूर्ण झालेल्या आहेत. 23 गुणिले 12 केलं तर 276 अंश, म्हणजेच थोडक्यात काय आहे आपल्या ही जी अष्टमी चालू होती त्याचा अष्टमीचा 1 अंश आणि पुढे 39 कला पूर्ण झालेल्या आहेत. थोडक्यात पूर्वार्ध चालू आहे हे आपल्या लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला करण कसं स्पष्ट करायचं हा जो एक पेपरमध्ये क्वेश्चन असतो, अर्थात तिथी, करण, योग हे तीनही एकत्र दिले जातात. सो ते एकाच वेळी स्पष्ट चंद्र, स्पष्ट रवी त्यांचं गणित करून आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि त्यातला मग आज आपण करण हा भाग बघितला.
पुन्हा मी स्पष्ट चंद्राकरता सॉरी Homework करता मागील जी उदाहरणं होती त्याचंच मी तुम्हाला सांगते आहे की त्याचा आता तुम्ही अशा मेथडनी करण स्पष्ट करायचं आहे. नेमकी तिथी कोणती होती तेव्हा चालू किंवा मी कोणत्या तारखेचे ग्रह दिले होते हे मी नाही सांगितलं आहे, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथी कोणती चालू होती हे मी त्याचं म्हणजे उत्तरं दिलेली आहेत. सो ती एकदा क्रॉस चेक करून घ्या आणि ह्याच्या पुढचं करण पण आता स्पष्ट करून घ्यायचे. रविचंद्र तेच आहेत आणि पहिल्या ते दोन्ही उदाहरणं आपण आता Homework म्हणून सोडवून घेऊयात. कमेंट्समधून आवर्जून तुमचं उत्तर जर का पाठवलं तर जास्त बेटर राहील. एक प्रकारे याकरता की अभ्यास चालू आहे हे एकतर लक्षात येतं आणि दुसरी गोष्ट तुम्ही जेव्हा कमेंट्स करता त्यावेळेस एक प्रकारे सर्च इंजिनमध्ये हे चॅनल थोडंसं अपग्रेड झाल्यासारखं होतं की जेणेकरून जर का कोणी या करता काही सर्च करत असेल तर त्यांना पण हे व्हिडिओज म्हणजे दिसतील त्यांच्या यूट्यूबवरती. सो ते जास्त सोयीचं पडेल. सो नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि Share करा. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये ॲक्च्युली ते रील असेल, कूटप्रश्न दिला जाईल. कूटप्रश्न नक्की सॉल्व्ह करा. 6 ते 7 मार्काला कूटप्रश्न विचारला जातो. आत्तापासून जास्त प्रॅक्टिस झाली तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.